राज्यातील लाडकी बहीण योजनेवरून लागोपाठ दुसऱ्या दिवशी सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला झापलंय. सध्या गाजत असलेली Ladki Bahin योजना थांबवण्याचा इशारा सुप्रीम कोर्टानं दिलाय. कोर्टाला अशी तंबी देण्याची वेळ का आली आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
तर Ladki Bahin योजना थांबवू, सुप्रीम कोर्टाचा पुन्हा राज्य सरकारला इशारा. जमीन अधिग्रहण प्रकरणी कोर्टानं पुन्हा झापलं. पुणे जमीन अधिग्रहण प्रकरणावरून सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा राज्य सरकारला झापलंय. Ladki Bahin योजनेसाठी वाटायला पैसे आहेत, पण मोबदला देण्यासाठी नाहीत असा संताप कोर्टानं मंगळवारी व्यक्त केला होता. बुधवारी याबाबतची सुनावणी झाली तेव्हा राज्य सरकारनं रेडी रेकनरनुसार शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी तीन महिन्यांचा वेळ मागितला. यावर पुन्हा Supreme Court संतापलं. तुम्हाला वेळ हवा असल्यास आम्ही Ladki Bahin योजना थांबवण्याचा अंतरिम आदेश देऊ असा इशाराच कोर्टानं दिला. राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्रावरही कोर्टानं असमाधान व्यक्त केलंय. सुनावणीत नेमकं काय घडलं तेही बघूया. पुण्यातील जमीन अधिग्रहण प्रकरणी सुनावणी पार पडली. राज्य सरकारच्या वकिलांनी तीन आठवड्यांचा वेळ द्यावा अशी विनंती केली. वेळ हवा असल्यास Ladki Bahin योजना थांबवण्याचे अंतरिम आदेश देऊ असं सुप्रीम कोर्टानं खडसावलं. Ladki Bahin योजनेचा उल्लेख केल्यानं बातमी होते असं वकिलांनी कोर्टाला सांगितलं. सरकारकडे योजनांसाठी फुकट वाटायला पैसे आहेत, पण मोबदला देण्यासाठी पैसे नाही आहेत का असा सवालही सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा केला. पंधरा महिने झाले सरकारनं अद्याप ठोस पावलं उचललेली नाहीयेत. मुख्य सचिवांशी बोलून तोडगा काढा असंही कोर्टानं बजावलं. याबाबतची पुढील सुनावणी आता अठ्ठावीस ऑगस्टला होणार आहे.
एखाद्या व्यक्तीला जेव्हा कॅल्क्युलेट करून कॉम्पेन्सेशन द्यायचं त्याचा रूल वेगळा असणार आहे आणि योजना जेव्हा एखादी राबवतो त्याचे नियम, त्याची पद्धत ती सगळी वेगळी असते. त्यामुळे एक सांगतो मी की योजना संदर्भातला कोणताही विषय माननीय न्यायालयापुढे नव्हता, तो एक संवादाचा भाग होता.
सध्या लाडकी बहीण योजनेचा गाजावाजा होतोय. अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत या योजनेचा बोलबाला असल्याचं यावरून स्पष्ट होत आहे.
एकदा नाही तर तीनदा सर्वोच्च न्यायालयाने पुणे अधिग्रहण प्रकरणामध्ये Ladki Bahin योजनाचा उल्लेख करताना राज्य सरकारला जापलंय. मात्र राज्य सरकार कोणताही मार्ग काढताना दिसत नाहीये. तिन्ही वेळा कोर्टाने संताप व्यक्त केलाय, तरी राज्य सरकार हा प्रकरणाला गांभीर्याने घेताना दिसत नाहीये. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोदसह मी उर्वशी खोना, झी चोवीस ताससाठी.
Zee चोवीस तास.